नमस्कार मंडळी, Pihusmumma या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण करूयात सर्वांना आवडणारे उकडीचे मोदक. त्यासाठी पिठी कोणती वापरावी, मोदक कसे करावे, सारण कसं करावं, त्याच्या छोट्या छोट्या टिप्स आज आपण बघूया, जेणेकरून आपला मोदक अगदी सुबक होईल, चविष्ट होईल आणि दीर्घकाळासाठी मऊसूतही राहील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण उकड काढून घेऊया. त्यासाठी मी अर्धी वाटी पाणी घेतले आणि अर्धी वाटी आपल्याला दूध घ्यायचं आहे. तुम्ही पूर्ण एक वाटी पाणी घेतलं तरी चालेल. दूध आणि पाण्याचं जे मिश्रण आहे त्याला आपल्याला चांगली आता उकळी काढून घ्यायची आहे. दुधाला उकळी आलेली आहे, त्यामध्ये आता आपण एक वाटी तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं. तांदळाचं पीठ टाकल्यानंतर गॅस मंद करायचा आणि पीठ पाणी आणि दुधाच्या मिश्रणामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. तांदळाची पिठी कोणती वापरायची, तर मी एक किलो आंबेमोहोर तांदूळ घेतला, स्वच्छ धुवून घेतला, त्यातलं पाणी निथरून रात्रभर एका रुमालावरती तो सुकवून घेतला. सुकवताना तांदूळ आपल्याला उन्हामध्ये सुकवायचा नाही, नाहीतर तांदूळ खूप कोरडा होईल आणि मोदक फाटू शकतात. तांदूळ चांगला सुकला की घरघंटीमधून आपल्याला दळून आणायचा आहे. शक्यतो घरघंटीमधूनच दळून आणा, कारण की मोठ्या पिठाच्या गिरणीमध्ये आपले तांदूळ कोणत्या पिठावर दळले जातील हे आपल्याला माहिती नसतं, त्यामुळे शक्यतो घरघंटीमधून तांदूळ दळून आणायचा. आता मोदकाची उकड आपण बनवून घेतलेली आहे, त्यावरती पंधरा मिनिटांसाठी असंच झाकून ठेवायचं, जेणेकरून चांगली दणदणीत आपली उकड बसेल. उकड बनवून घेतली, आता आपण सारण बनवून घेऊया. त्यासाठी अर्धा चमचा तूप घेतलं मी. तूप जास्त घ्यायचं नाही, नारळाला स्वतःचा तेलकटपणा असतो, त्यामुळे तूप कमी वापरायचं. आता तूप गरम झालं आपलं, त्यामध्ये खसखस टाकून घ्यायची. खसखस तुपामध्ये आपण चांगली आता दोन मिनिटांसाठी भाजून घेऊया. खसखस खूप वेळ भाजायची नाही, फक्त दोन मिनिटांसाठी हलकीशी लाल होईपर्यंत खसखस भाजून घ्यायची. आता एक वाटी नारळाचा चव टाकून घ्यायचा आपण. आपण एक कप तांदळाचं पीठ घेतलंय, त्यासाठी एक कप नारळाचा चव टाकायचा. आता नारळाचा चव आपल्याला तुपामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. आपण नारळाचा चव तुपामध्ये परतून घेतोय, त्यामुळे सारणाला अजून छान चव येते. आता दोन मिनिटांसाठी मी नारळाचा चव चांगला तुपामध्ये परतून घेतलाय. आता त्यामध्ये आपण गूळ टाकून घेऊया. आता एक कप आपण नारळाचा चव घेतला होता, तर त्यासाठी इथे मी पाऊण कप गूळ घेतले. आता गूळ आणि नारळाचा चव आपण चांगला मिक्स करून घेऊ, जेणेकरून आपलं सारण चांगलं एकजीव होईल. आता मी चांगलं मिक्स करून घेतलं, गूळ आणि नारळाचा चव आपला चांगला मिक्स झालेला आहे.
गुळाचं पाणी आटेपर्यंत आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता असं आपण दाबून बघायचं, हे बघा गुळाचं पाणी दिसतंय आपल्याला, म्हणजे आपलं सारण अजून बनवून तयार नाही आहे. तर मंद आचेवरती आपल्याला सारण चांगलं परतून घ्यायचं आहे. मी सारण चांगलं परतून घेतलेलं आहे. आता हे बघा असं दाबून बघितलं तरी आपल्याला गुळाचं पाणी दिसत नाही, म्हणजे आपलं सारण एकदम परफेक्ट झालेलं आहे. सारण थंड केल्यानंतर सारण अजून सारण कोरडं होईल. आता आपण सारण थंड करून घेऊया. आपण उकड पण काढून घेतली आणि सारण पण आपलं बनवून तयार आहे. आता पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता दणदणीत अशी चांगली आपली उकड बसलेली आहे. उकड आपली गरमच आहे. तर आपल्याला काय करायचंय, एक रुमाल घ्यायचा आहे. रुमालात आपल्याला तांदळाची उकड आता काढून घ्यायची. त्यावरती थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आणि आपल्याला उकड आता चांगली मळून घ्यायची आहे. त्यासाठी रुमाल असा बंद करून घ्यायचा आणि हाताने उकड पाच ते दहा मिनिटांसाठी चांगली आपण मळून घेऊया. रुमालात आपण उकड मळून घेतोय त्यामुळे काय होतं तर उकड चांगली मळल्या जाते आणि आपल्या हाताला सुद्धा चटके बसत नाही. पाच ते दहा मिनिटं मी उकड चांगली मळून घेतली. आता आपण ती काढून घेऊया. थोडंसं पाणी शिंपडायचं आणि आता उकड आपल्याला परत मळून घ्यायची आहे. पाण्याचं प्रमाण हे तांदळावरती पण अवलंबून असतं. आपली उकड खूप चांगली झाली होती त्यामुळे मला पाणी जास्त लागलं नाही. आता मी उकड चांगली मळून घेतली. अर्धा चमचा तूप टाकून घेतलं. तुपामध्ये पण आपल्याला उकड चांगली मळून घ्यायची आहे. मोदक चांगले होण्यासाठी आपल्याला उकड चांगली मळून घेणं खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे उकड चांगली मळून घ्यायची. आता परत पाच मिनिटांसाठी मी उकड चांगली मळून घेतलेली आहे. आता तुम्ही बघू शकता आपण छोटा गोळा करून घ्यायचा आणि तो दाबून बघायचा. हे बघा तुम्ही बघू शकतात आपल्या उंड्याला कुठेही चिरा पडलेल्या नाही, आपल्या पिठाला कुठेही चिरा दिसत नाही, त्यामुळे आपली उकड एकदम चांगली झालेली आहे. आता थोडे थोडं पिठाचा गोळा घेऊन मी आपल्या मोदकासाठी असे गोळे बनवून घेते. ह्या पद्धतीने आपण सर्व पिठाचे गोळे बनवून घेतले की म्हणजे आपले सर्व मोदक एकसारखे होतात. आता हे गोळे सुकू नाही म्हणून त्यासाठी मी रुमाल टाकून घेतला. आता आपण मोदक बनवायला सुरू करूया. त्यासाठी आपण जी उकड बनवली ती कोरड्या पिठामध्ये आपल्याला चांगली घोळून घ्यायची आहे. आता आपल्याला काय करायचंय तर अंगठ्याने प्रेस करत जायचं आहे आणि गोल गोल फिरवत जायची आहे आपली पारी. आपल्याला त्याची एक वाटी बनवून घ्यायची आहे. जर उकड हाताला चिटकत असेल तर कोरडं पीठ लावून घ्यायचं आणि आपल्याला एक वाटी बनवून घ्यायची आहे.
वाटी बनवण्यासाठी आपल्याला अंगठ्याने वरच्या बाजूने दाबत जायचं आणि बाकी बोटांनी आपली वाटी गोल गोल फिरवत जायची. वाटी बनवून झाल्यानंतर आपल्याला जी वरची साईड आहे ती अंगठ्याने चांगली पातळ बनवून घ्यायची आहे. या पद्धतीने मी आपली वाटी बनवून घेतली. आता आपण काय करूया, मोदकाला कळ्या पाडून घेऊया. मोदकाला कळ्या पाडण्यासाठी आपल्याला तीन बोटांचा वापर करायचा आहे. एक जे अंगठ्याच्या बाजूचं जे बोट आहे ते आपल्याला मधल्या बाजूला टाकायचं आहे आणि मागच्या बाजूने आपल्याला आपली पारी चांगली प्रेस करून घ्यायची आहे. ह्या पद्धतीने आपल्याला सर्व अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहे. कळ्या पाडताना जर पीठ जर आपल्याला हाताला चिपकत असेल तर कोरडं पीठ वापरायचं आणि कळ्या पाडून घ्यायच्या. ह्या पद्धतीने मी सर्व कळ्या पाडून घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशा कळ्या पाडलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं, ज्या कळ्या पाडल्या आहेत ना आपण त्या सगळ्या कळ्या शेवटपर्यंत आपल्याला दाबून घ्यायच्या आहे, जेणेकरून आपला मोदक अजून सुबक दिसेल. आता ज्या कळ्या आपण पाडून घेतल्या आहे त्या सगळ्या एका साईडला फोल्ड करायच्या, म्हणजे काय होईल, सारण टाकलं आपण की ते बंद करताना त्या कळ्या सगळ्या एका साईडला फोल्ड होतील. आता आपल्याला सारण टाकून घ्यायचं आहे. जितकं बसेल तितकं त्या मोदकाच्या पारीमध्ये आपल्याला सारण टाकून घ्यायचंय. आता इथे मी दोन ते अडीच चमचे चांगलं सारण टाकून घेतलेलं आहे. तुमचा जेवढ्या साईजचा मोदक आहे त्यानुसार तुम्ही सारण टाकू शकता. आता आपल्याला मोदक बंद करण्यासाठी मोदक एकाच दिशेने आपल्याला गोल गोल फिरवत जायचा आहे, जेणेकरून सगळ्या कळ्या एका बाजूला होतील आणि मोदक अजून सुबक दिसेल. आपल्याला मोदक बंद करताना गोल गोल फिरवत जायचं आहे आणि सर्व ज्या कळ्या आहेत त्या जवळ करून घ्यायच्या आहे, म्हणजे आपल्याला वरच्या बाजूने मोदक बंद करता येईल. जर सारण जर बाहेर येत असेल तर सारण आतमध्ये करून आपल्याला मोदक बंद करायचा आहे, म्हणजे आपला मोदक फुटणार नाही. एका साईडला गोल गोल फिरवत घ्यायचं आणि आपल्याला वरच्या बाजूने मोदक चांगला सील करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपलं सारण बाहेर येणार नाही. तुम्ही बघू शकता आपल्या मोदकाला किती सुंदर सुबक अशा कळ्या पडलेल्या आहेत. मी एक मोदक बनवून घेतलेला आहे. ह्याच पद्धतीने मी बाकीचे पण मोदक बनवून घेतले. आपल्या मोदकाला खूप सुंदर अशा कळ्या पडलेल्या आहेत. ह्याच पद्धतीने बाकीचे सर्व मोदक करून घेतले. आता आपण मोदकाला वरच्या बाजूने केसर लावून घेऊयात, म्हणजे आपल्या मोदकाला चांगली चव पण येईल आणि मोदक दिसताना अजून छान दिसेल. मोदक लावणं ऑप्शनल आहे.
आता मी सर्व मोदकांना केसर लावून घेते. सर्व मोदकांना आपलं केसर लावून झालेलं आहे. आता मोदक आपण उकडून घेऊयात. त्यासाठी मी स्टीमरमध्ये स्टीमरचं जे पात्र राहतं त्यामध्ये अर्धा चमचा तूप टाकून घेतलं आणि ते चांगलं लावून घ्यायचं. जर तुमच्याकडे केळीचं पान असेल तर त्यामध्ये तुम्ही मोदक उकडून घेऊ शकता. तूप लावल्यामुळे आपले मोदक खाली चिटकणार नाही, त्यासाठी आपल्याला तुपाची ग्रीसिंग करून घ्यायची आहे. आता आपण मोदक स्टीमरमध्ये ठेवण्यासाठी ठेवून घेऊयात. त्यासाठी मोदक ठेवताना मोदक लांब लांब ठेवायचा, जेणेकरून मोदक स्टीम झाल्यानंतर एकमेकांना चिटकणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला स्टीमरमध्ये मोदक ठेवून घ्यायचे आहे. आता स्टीमरमध्ये मी मोदक ठेवून घेतलेले आहे. आपल्याला मोदक चांगले उकडून घ्यायचे आहे. त्यासाठी आपल्याला स्लो फ्लेमवरती झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी मोदक चांगले उकडून घ्यायचे आहेत. दहा मिनिटांनी मी स्टीमरचं झाकण काढून घेतलं. तुम्ही बघू शकता एकदम छान असे आपले मोदक उकडले गेले. असं बोट लावून बघायचं, हाताला चिकट लागत नाही मोदक, म्हणजे आपला मोदक एकदम व्यवस्थित स्टीम झालेला आहे. या पद्धतीने मी मोदक चांगले स्टीम करून घेतले. आता गरमच मोदक मी उचलून बघते, खाली मोदक आपला चिटकतही नाही, म्हणजे आपला मोदक चांगला स्टीम झालेला आहे. आता स्टीमर मधून मी प्लेट काढून घेतलेली आहे. मोदक आपले गरमच आहे. तुम्ही बघू शकतात आपले एकदम मऊ लुसलुशीत आणि एकदम सुबक कळ्या पडलेले मोदक बनवून तयार आहेत. आता एका प्लेटमध्ये मी मोदक काढून घेतले आहे. एक मोदक मी तुम्हाला ओपन करून दाखवते. तुम्ही बघू शकता आपला मो-, मोदक एकदम मऊ झालेला आहे आणि आतमध्ये सारण देखील आपण भरपूर भरलेला आहे. तर आपले एकदम मऊ लुसलुशीत सुबक असे मोदक बनवून तयार आहे. तर अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी Pihusmummala नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.